परळी म्हणजे गुन्हेगारी विश्वाचं दुसरं नाव हे आता सगळ्यांना माहीतच झाले आहे. परळीतील मस्साजोग गावचे सरपंच santoh deshmukh हत्या प्रकरण, Mahadev munde, baburao andhale यांसारखे अनेक हत्या आणि गुन्हेगारी ही beed जिल्ह्यात झालेली आपण पाहिली. त्यातच आता परळीतील व्यापारी Mahadev munde यांचे हत्या प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. Mahadev munde हत्या प्रकरणात एक नवीन वळण मिळाले आहे. dyaneshwari munde यांनी आत्महत्येचा प्रयत्न केल्यानंतर भाजप आमदार suresh dhas यांनी आता गंभीर आरोप केले आहेत. suresh dhas यांनी नेमके कोणते आरोप केले आहेत, dyaneshwari munde यांची भूमिका काय, सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. एका राजकीय कुटुंबातील वाद, एक संशयास्पद मृत्यू आणि आणखी एक हत्या. beed जिल्ह्यातील Mahadev munde यांचं नाव राजकारणात ओळखलं जायचं, पण त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी dyaneshwari munde यांच्या आत्महत्येच्या प्रयत्नाने खळबळ उडाली आहे. Mahadev munde हे beed जिल्ह्यातील सक्रिय सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीयदृष्ट्या प्रभावशाली व्यक्तिमत्व होते. त्यांनी अनेक आंदोलने केली होती आणि स्थानिक पातळीवर मोठा जनाधार तयार केला होता. परंतु त्यांचा मृत्यू होऊन अठरा महिने होऊनही त्यांच्या आरोपींना अद्याप अटक करण्यात आली नाहीये. पतीच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी dyaneshwari munde यांनी न्यायासाठी लढा दिला. त्यांनी सतत पोलीस स्टेशन, कोर्ट आणि प्रसार माध्यमांच्या माध्यमातून आपली भूमिका स्पष्ट केली. अनेक वेळा त्यांनी स्थानिक राजकीय नेत्यांवर थेट आरोप देखील केले. नुकताच या हत्या प्रकरणातील आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी Mahadev munde यांच्या पत्नी dyaneshwari munde यांनी विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. बीडच्या रुग्णालयात त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. त्यातच आता एक नवी माहिती समोर आली आहे की या हत्या प्रकरणात walmik karad आणि त्याच्या मुलाचा सहभाग असल्याचे सांगितले जात आहे. या संदर्भात वाल्मिक कराडचे जुने सहकारी विजयसिंह बांगर यांनी हा दावा केला आहे. तसेच Mahadev munde हत्या प्रकरणातील गोट्या गीते हा सायको किलर असून आमचीही हत्या करू शकतो अशी भीतीही त्यांनी यावेळी व्यक्त केली होती, असे खळबळजनक आरोप suresh dhas यांनी केले आहेत.
बारा गुंठ्यासाठी मारला होतो गरीब माणूस. Mahadev munde आता आता पुढे येत आहे ना, आणि त्याच्यामध्ये गोट्या गीते, अजून एक राजू फड, ह्या वाल्मिक कराडचा धाकटा मुलगा, ह्या सगळ्यांची नावं जी आहे ती नावं बाळा बांगर कधी एकेकाळी रोज ह्या आका बरोबर असणारा माणूस आहे, त्यांनी मीडियाच्या समोर स्टेटमेंट केलंय.
हा बाळा बांगर, मला वाटतं त्यांच्या प्रेसमध्ये, आणि काय सांगितलंय की मी ज्या वेळेस आकाला भेटायला गेलो त्यावेळेस तिथं एक त्या माणसाचे चमडं काढून आणलं होतं, एक हाड काढून आणलं होतं आणि त्याचं ब्लड सुद्धा यांच्या ऑफिसच्या टेबलवर होतं. आणि ते दाख हे मी नाही बोललो, बाळा बांगर बोललेले. आणि त्याच्यानंतर त्यांनी तक्रार दिलेली. त्या ज्ञानेश्वरी मुंडेंचं ताईचं काय चूक आहे मला सांगा. शेवटी औषध प्यायची पाळी एस पी कार्यालयाच्या समोर आली.
यावेळी माध्यमांशी बोलताना dyaneshwari munde म्हणाल्या की एसपींची सुरुवातीपासूनच सकारात्मक भूमिका आहे. एसपींवर माझा विश्वास आहे. मला माझ्या मुलांसाठी न्याय पाहिजे. माझ्या लेकरांच्या मनातून मला हे काढायचंय की माझ्या पप्पाच्या मारेकऱ्याला मला मारायचंय. माझ्या लेकरांना मला चांगल्या वळणावरती घालायचंय. असं बदलाच्या भावनेसाठी न्याय नकोय, असे महादेव मुंडेंच्या पत्नी dyaneshwari munde म्हणाल्या. पुढे त्या असंही म्हणाल्या की जितेंद्र आव्हाड आणि सुप्रियाताईंनी फोन केला आणि आपण न्याय देऊ असे सांगितले. मी एक महिना थांबणार आहे, त्यापुढे एस पी ऑफिस समोर पुन्हा येऊन आत्मदहन करणार असल्याचा निर्वाणीचा इशारा देखील त्यांनी यावेळी दिला आहे. आता ही एक कौटुंबिक वादातून घडलेली घटना नाही, तर त्यामागे एक मोठं षडयंत्र दडलेलं आहे. आता धसांनी केलेल्या नवीन आरोपांमुळे या हत्या प्रकरणाला मोठे वळण मिळण्याची शक्यता आहे. आता याबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.